सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांसाठी कवायत संचलन आपल्याला करायचं आहे. 20 मिनिटाचा कालावधी आहे यासाठी आणि या 20 मिनिटाच्या कालावधीमध्ये नेमके कोणते कोणते कार्यक्रम घ्यायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, 15 ऑगस्ट 2025 रोजी आपल्याला जे कार्यक्रम घ्यायचे त्याचा विद्यार्थ्यांचा सराव घ्यावा. तो सराव नेमका कसा घ्यावा या संदर्भानं एक व्हिडिओ शिक्षण विभागाकडून जारी करण्यात आलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक देखील आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर बघूया आपण नेमकं कोणते कार्यक्रम घ्यायचे आपल्याला 15 ऑगस्टच्या दिवशी. तर बघा मित्रांनो, आपल्याला 15 ऑगस्टच्या दृष्टीने जे कार्यक्रम घ्यायचे 23/7/2025 रोजीचं शिक्षण आयुक्त यांचं पत्र आहे. या पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, दिनांक 15 ऑगस्ट 25 रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्ताने शालेय विद्यार्थ्यांसाठी कवायत संचलन कार्यक्रम घेणे व प्रजासत्ताक दिनी शाळेमध्ये विविध उपक्रम राबवणे या संदर्भाने हा विषय आहे मित्रांनो. आणि यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, यामध्ये म्हटलेलं आहे की दिनांक 15 ऑगस्ट 25 रोजी सर्व शाळांमध्ये कवायत कार्यक्रमाचे साधारणतः 20 मिनिटे कालावधी आयोजन करण्याचे निर्देश प्राप्त झालेले आहेत. सदर कवायतींचा मार्गदर्शक व्हिडिओ या व्हिडिओची लिंक या पत्रासोबत देण्यात येत आहे. तीन महत्त्वाच्या सूचना सांगितल्यात आपल्याला या कार्यक्रमाच्या दृष्टीने. बघा काय सूचना आहेत या. नंबर 1, वेगवेगळ्या वयोगटातील आणि सर्व विद्यार्थ्यांचा समावेश असेल अशा विविध कवायती शाळेमध्ये आयोजित करण्यात याव्यात. वेगवेगळ्या वयोगटातील विद्यार्थी आणि सर्व विद्यार्थ्यांचा समावेश या कवायतीत असावा, नंबर 1 म्हटलंय. नंबर 2, आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याविषयी विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे. बघा, स्वातंत्र्य लढ्याविषयी विद्यार्थ्यांना जागरूकता निर्माण करणे, देशभक्तीची प्रेरणा घेऊन स्वातंत्र्य चळवळीवर आधारित या संचलन प्रकारांमध्ये समावेश असावा. 3 नंबर, यासाठी समर्पक पेहरावा व देशभक्तीपर पार्श्वसंगीताचा वापर करून हे सादरीकरण अधिक प्रभावी करता येईल. काय म्हटले बघा, तिसरा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की आपल्याला कवायती घ्यायच्यात, लेकरांमध्ये देशभक्ती विषयी जागरूकता निर्माण करायची, देशभक्तीची प्रेरणा घेऊन स्वातंत्र्य चळवळीवर आधारित आपल्याला हे संचलन करायचं आहे. हे करत असताना लेकरांचा समर्पक पेहरावा व देशभक्तीपर पार्श्वसंगीताचा वापर करायचा आहे. म्हणजे ही कवायत घेत असताना आपल्याला पार्श्वसंगीत लावायचं आहे, ते देशभक्तीपर असावं असं म्हटलेलं आहे. आवश्यक सराव करून कवायत प्रकार यशस्वीरित्या सादर होतील याची खात्री करावी.
बघा पुढं काय म्हटलंय, विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय अभिमान निर्माण करण्यासाठी स्वातंत्र्य दिनी व प्रजासत्ताक दिनी राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये उत्साहात साजरा करण्यासाठी, सर्व शाळांमध्ये उत्साहात साजरा करण्यासाठी आपल्या स्तरावरून पुढील आवश्यक कारवाई करण्यात यावी. आपण केलेल्या कार्यवाहीचा अहवाल या कार्यालयात सादर करावा. आणि या पत्रासोबत व्हिडिओची लिंक दिलेली आहे मित्रांनो, त्या व्हिडिओची लिंक आहे बघा, ही लिंक आहे, ही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील आपल्याला देण्यात आलेली आहे. मार्गदर्शक व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये काय दिलेलं आहे बघा, या व्हिडिओमध्ये सुरुवातीला राष्ट्रगीत दिलेलं आहे, नंतर महाराष्ट्रगीत दिलेलं आहे आणि नंतर पार्श्वसंगीत चालू असताना विद्यार्थी कवायत करत आहे असं यामध्ये या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर देशभक्तीपर पार्श्वसंगीत तिथं लावलेलं आहे आणि विद्यार्थी वेगवेगळ्या कवायतीचा सराव करत आहे असं इथं दिलेलं आहे मित्रांनो. तर या पद्धतीनं प्रत्यक्षामध्ये आपण आपल्या शाळेमध्ये उपक्रम घ्यावेत. सर्व माध्यम आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळेसाठी महाराष्ट्रातलं हे करणं आपल्याला बंधनकारक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल, मी लिंक तर टाकलेलीच आहे, परंतु तो व्हिडिओ जो आहे मित्रांनो 16/7/2025 रोजी कवायत न्यू या दृष्टीने हा अपलोड करण्यात, हे टायटल टाकून हा अपलोड करण्यात आलेला आहे. आणि या यूट्यूबच्या चॅनलचं नाव आहे मित्रांनो मिनिस्टर दादाजी भुसे असं नाव आहे, शिक्षण मंत्र्याच्या नावानं हे यूट्यूब चॅनल आहे. तर यावर हा व्हिडिओ टाकण्यात आलेला आहे, आपण बघू शकता. आणि या पद्धतीनं आपण आपल्या शाळेची तयारी करण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.